काय तुमले काय माहित पडना का लाडकी बेहेना योजना आहे, दर महिन्याला दीड हजार देवाय गव्हर्नमेंट. मी तर विचार करा ना की दर महिन्याले दीड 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 गोया करीसन तोये तोये सोनं करले, पण दीड हजार प्रमाणे जर मी विचार करा तर पाच वरीसमा एकच तोया सोनं बडीन, ते पाच वरीसमा पण काही एक लाख तोया सोनं जायस काय माहिती. जाऊ दे, सोनं कॅन्सल. दीड हजार मा मी काय लिहू शकस दर महिन्याले? पाच किलो तेल, पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ, मसाला तर बसावच नाही. नाही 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 किराणा पण कॅन्सल. अहो माणूस देखले ना किराणा ना. दीड हजार मा काय लिहू? तुम्ही काय लेवा येत ना? दीड हजार मा दोन साड्या बसतील, पण त्या आपण लुई लुई भेटतील त्यात दीड दोन महिन्यामाच खराब. साड्या नको, साड्या पण कॅन्सल. दीड हजार मा दोन बार चांदी तरी बटान पाहिजे, पण चांदीना भाव पण वाढी जायले. अरे हा, दीड हजार मा बेंटेक्सच्या बांगड्या तर बटीत जाती. काही नाही, दीड हजार मा पण बेंटेक्सच्या बांगड्या नाही बटी राहणार, दोन हजार म्हणी राहिनी ती, कॅन्सल. हा, राखेन बापले दोन चड्ड्या देऊ, कितला खुश होई जातीन त्या. जॉकीने चड्ड्या दिसू मी त्यासले, पण जॉकीन चड्डी पण तर एक बाराशे नाही भेटस, वरना पैसा कतांग लावू मी? कॅन्सल, ती पण कॅन्सल. मजा नाही यावं यावा मा. लाडकी बहीण आहे ना मी, तुनी मग जरासं वाढायचं देव. दीड हजार देताना वडी राही ना तुले, पाच दहा हजार तर देता, ग्रॅम ग्रॅम तर गोया करतो मी इथलं तिथलं. अहो माणूस एक गुंजभर नाही राहू दिले अंगवर आणि त्या टिकल्या दी राही ना, नावे ठेवती नाही आम्हाला म्हण सासर ना. काय दीड हजार मा मेकअप लू? एका डबीनी किंमत दोन अडीच हजार रास मेकअपनी, तू दीड हजार कोणता दुनिया मा जगी राही ना. माहित नाही पाहिजे तुला दीड हजार माले तू.